असं वाटत नाही?
राज्य लेवलला कुठं काम केलं?
राज्यात, महाराष्ट्रभर.
मी मतदारसंघापुरतं काम करण्याचं मानसिकता केली होती. माझं प्रमोशन झालं, मतदारसंघ सोडून थोडं जिल्ह्यातही काम
त्या स्थानिक स्वराज्य संस्थेची आता निवडणूक आहे, चांगला अनुभव आहे सर्व राजकीय पक्ष साताऱ्यात विरोधक नसताना सत्ताधाऱ्यांबद्दल काही विरोध होते असं वाटतंय?
शक्यतो सगळा प्रयत्न हा राहणार आहे की महायुती म्हणून सगळे एकत्र कसे राहतील याच्यासाठीचा प्रयत्न राज्य लेवलला राहणार आहे. तशा पद्धतीचा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी वक्तव्य देखील केलेलं आहे. शेवटी त्या त्या जिल्ह्यामधले जे नेते मंडळी आहेत ते बसून त्याच्यावरचा निर्णय घेतील.
साहेब, गेल्या काही दिवसापासून पक्षामध्ये
काय दुसरं झाली नाही माझ्या नाही करणार.
कारखान्याची निवडणूक असू द्या किंवा बाकीचे
नाही, कारखान्याची निवडणूक ही सहकारातली निवडणूक आहे, त्याचा आणि पक्षीय राजकारणाचा काही संबंध नाही. ती चिन्हावर होतच नाही ना निवडणूक. कारखान्याच्या निवडणुका ह्या या स्थानिक पातळीवर होतात आणि स्थानिक परिस्थितीवर
सुद्धा दोन नेते जे तुमचे भाजपचे होते त्यांच्यावर झाली.
समन्वय साधायचा प्रयत्न करू जिथं जिथं असं झालंय तिथं.
सातारा पालिकेत असं काय होणार नाही गटांमध्ये होईल निवडणूक की पक्षाच्या
हा खरं तर मी ह्या प्रश्नावर काही बोलू शकत नाही.
आजची प्रेस कॉन्फरन्स तुमची आहे, माझी.
राजधानीतले सगळे प्रश्न आपण साहेबांना विचारावे आणि मग काय आम्ही काय जे काही आदेश तुमचा होईल त्या पद्धतीने आम्ही पुढचं काम करू.
वर्ण आदेश आले की मान्य करा. वर्ण आदेश आले की मान्य करा. सर.
चल.
Yes yes.